प्राध्यापक डॉक्टर महेश कुमार चौरे सर यांच्या पी एच डीची चर्चा संपूर्ण देशभरामध्ये का आहे, तर त्यांनी महाराजे यशवंतराव होळकर यांच्या लष्करी व्यवस्थापनावरती पी एच डी केलेली आहे आणि ही पी एच डी जी आहे ही पी एच डी अनेक अंगांनी महत्त्वपूर्ण आहे. सोलापूरमध्ये चोवीस आणि पंचवीस तारखेला आदिवासी धनगर साहित्य संमेलन होत आहे. या साहित्य संमेलनाची निमंत्रण पत्रिका देण्यासाठी आणि त्यांना निमंत्रित करण्यासाठी आज आम्ही बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होतो. अंबेजोगाई या ठिकाणी आम्ही त्यांची विशेष भेट घेतली आणि त्यानंतर मी त्यांच्याजवळ अशी इच्छा व्यक्त केली की सर, महाराजे यशवंतराव होळकर हा विषय सांगण्याचा नाही तर तो विषय जगण्याचा आहे आणि तुम्ही तो विषय जगला आहात, मी पण तो विषय जगतोय. त्यामुळे तुम्ही जे पी एच डी केलेले आहे, जे संशोधन केलेलं आहे, त्यातला काहीतरी भाग, काही भाग आपण आपल्या समाज बांधवांच्या समोर आणायचा प्रयत्न करूया आणि त्या अंगानंच त्यांच्याशी मी या विषयावरती चर्चा करत आहे. तर मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं, संपूर्ण देशभरातील समाज बांधवांच्या वतीनं आणि जगभरातील जे महाराजा यशवंतराव होळकरांच्या विचारांचे अनुयायी आहेत, त्यांच्या इतिहासाचे जे गाडे अभ्यासक आहेत, त्या सर्वांच्या वतीनं मी प्राध्यापक डॉक्टर महेश कुमार चौरे सर यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना काय प्रश्न या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या वतीनं विचारतो. सर, तुम्ही पी एच डी केली त्याबद्दल आम्ही सर्वांनी तुमचं पुन्हा एकदा या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे.
धन्यवाद.
तुम्ही हाच विषय का निवडला?
हा विषय निवडण्यापाठीमागची भूमिका जर आपण जर विचार केला
थोडे लेन्समध्ये बघा.
तर विद्यार्थी दशेमध्ये असताना सामाजिक चळवळीच्या माध्यमातून जी काही यशवंत सेनेच्या नावाखाली झाली चालणारी जी एक संघटना होती एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजारच्या कालखंडामध्ये, त्या यशवंत सेनेच्या प्रेरणेच्या माध्यमातून यशवंतराव होळकरांची प्रेरणा आणि त्यांचं कार्य हे मला भावलं आणि त्या दृष्टिकोनातून मग आम्ही याच्यावरती संशोधन झालं पाहिजे, पुस्तकं वाचन झालं पाहिजे, पुस्तकं मोठ्या प्रमाणामध्ये मिळवण्याचा प्रयत्न केला, पण पुस्तकं काही अवेलेबल झाले नाहीत. संदर्भ ग्रंथ पाहिले, संदर्भ ग्रंथ नाहीत. प्राथमिक स्वरूपामध्ये, दुय्यम स्वरूपामध्ये हे मटेरियल, लिटरेचर हे सगळं मोडी लिपीमध्ये होतं, फारसीमध्ये होतं, इंग्रजी विषयामध्ये होतं. तर अशा पद्धतीचा जो असणारा जो काही साहित्य आहे ते साहित्य ते धनगर समाजामध्ये असणारे जे काही आमचे विद्यार्थी आहेत यांना त्याचं वाचन करता येत नाही. आणि यशवंतराव होळकरांचा इतिहास हा जाज्वल्य इतिहास आहे. कालखंड चौदा वर्षाचा आहे.
छत्तीस युद्ध लढलेले आहेत, छत्तीसला छत्तीस जिंकलेले आहेत.
अठरा लढाई केल्या म्हणून जो प्रचार केला जातोय, मग ते काय अफवा आहे का?
हा, नाही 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 तो अफवा आहे ते अठरांचा.
म्हणजे छत्तीस लढायला
छत्तीस लढाया म्हणजे छत्तीस इंग ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या विरुद्ध त्यांनी ल युद्ध केलेलं आहे.
हां, तुमच्याकडे सारे पुरावे आहेत.
यस, छत्तीसला छत्तीस ब्रिटिश अधिकारी जे आहेत आणि ज्यांना हरवलं त्यांची लिस्ट आहे आपल्याकडे.
काही नावं तुम्हाला सांगता येतील?
ना आता नाव खूप नाव आहे त्याच्यामध्ये, पण तसं तर मग आता मला सांगता येणार नाही.
बरं, हां.
पण जसं आपण जर पाहिलं मुकुंदरा खिंडीचे जर पाहिलं, मुकुंदरा खिंड आहे, हा बावीस दोनशे मैल युद्धाचं रणक्षेत्र, दोनशे मैल आहे.
हं. काय महत्वाचे म महत्वाचे युद्ध तरी सांगा. हं. हं, हं, हं. हं.
म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी तब्बल ते दोन महिने युद्ध चाललंय आणि या दोन महिन्याच्या युद्धामध्ये त्यांनी ऊन बघितलं नाही, पाऊस पाहिला नाही, नद्या ओ ओसंडून वाहत होत्या, त्याच्यातनं त्यांनी ते म्हणजे ब्रिटिशांचा पाठलाग केलेला आहे आणि ते युद्ध जिंकलेलं आहे.
बरं. हे सगळे पुरावे तुम्ही गोळा कुठून केले?
ब्रिटिश लायब्ररी आहे, अल्बर्स्टाईन म्युझियम आहे लंडन, इथून काही जमा केले, काही मला माझं काय माझा विद्यार्थी आहे अविनाश धायगुडे, त्यानं काही मला मटेरियल अवेलेबल करून दिलं. यशवंत सेनेच्या माध्यमातून जे काही मटेरियल अवेलेबल झालं त्या कालखंडामध्ये ते होतं. आणि फारसी भाषेत मोडी भाषा शिकावं लागली, मोडी लिपी. मुंबईचं एल्फिन्स्टन कॉलेज तुम्ही आहेत तिथं बघा, भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये जा, इंदोरचं तुम्ही ग्रंथालयामध्ये जा.
म्हणजे एवढ्या सगळ्या भांडारकर इन्स्टिट्यूटला देखील तुम्ही गेला होता?
हा हा यस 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 तिथं गणेश मतकरांचं जे स्वर्गीय गणेश मतकर आहेत त्यांचं फार मोठं काम आहे, त्यांचं ग्रंथालय इंदोरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, तिथं पाहिलेलं आहे ते, तिथलं काही मटेरियल आहे, काही इंटरनेटवरनं काही मटेरियल मी अवेलेबल केलं. तब्बल हा सोळा वर्षाचा प्रवास आहे, सोळा वर्ष
म्हणजे सोळा सोळा वर्ष तुमचं संशोधनाचं काम सुरू होतं.
संशोधनाचं काम माझं हा सोळा वर्ष माझं चाललेलं आहे आणि एकोणीसव्या वर्षी मला पी एच डी प्राप्त झालेली आहे. पी एच डी करणं म्हणजे काय, मग
काम प्रत्यक्ष काम सुरू झाल्यापासून संपेस्तोपर्यंतचा कालावधी किती दिवसांचा होता?
जसं आपण जर पाहिलं पी एच डीचा कालावधी हा माझा तीन वर्षाचा आहे, पण ह्या तीन वर्षाच्या काल तीन ते साडेतीन वर्षाचा, ह्या साडेतीन वर्षाच्या कालावधीसाठी मला सोळा वर्ष मला फिरावं लागलेलं आहे मग त्याचे पुरावे जमा करत.
कोणकोणत्या राज्यात गेला तुम्ही?
राजस्थान आहे, मध्य प्रदेश आहे, महाराष्ट्र आहे, दिल्लीमध्ये गेलो मी, दिल्लीतले काही आहे.
दिल्लीमध्ये जाऊन तुम्ही म्हणजे कोणतं संशोधन वगैरे केलं?
संशोधन नाही पण तिथली जी काही लायब्ररी आहे आपली, हा संदर्भ वगैरे तिथले घेतले.
संदर्भ वगैरे शोधून.
पुन्हा मधुसूदन होळकरांनी यांचंही फार मोठं काम आहे. त्या मधुसूदन होळकरांचं ते पाहिलं मी, रेफरन्स खूप छान काम आहे त्यांचं पण, ते यूज वापरलं मी त्याच्यामध्ये. पेशव्यांच्या कालखंडामधले काही पत्रव्यवहार आहेत, यशवंतराव होळकरांचा पत्रव्यवहार आहे, तो पत्रव्यवहारसुद्धा मी पाहिला. तो मग इंग्रजांनी इंग्रजांच्या कडे केलेला पत्रव्यवहार आणि त्याच्यामध्ये यशवंतराव होळकरांच्या बाबतीत त्यांनी केलेलं वर्णन, त्यांचं प्रवास वर्णन, युद्धाबद्दलचं वर्णन असेल, त्यांच्या युद्धाच्या रणनीतीबद्दलचं वर्णन असेल की, आणि त्यांचे कॉमेंट्स आहेत ब्रिटिश अधिकाऱ्यांचे, ब्रिटिश अधिकाऱ्यांना की हा जो शैतान आहे, जो यशवंतराव होळकरसारखा माणूस, हे आम्हाला जगू देत नाही, झोपू देत नाही, आमची एवढी माझी बटालियनला बटालियन ह्या माणसाने गारद केलेली आहे. म्हणजे एवढं भयभीत झालेलं ब्रिटिश त्या कालखंडामध्ये आपल्याला दिसतात. याच्यातून मला एक असं तुम्हाला सांगावं वाटतं की अखंड भारताची संकल्पना हे छत्रपती यशवंतराव होळकरांनी प्रथम मांडलेली, ह्या माझ्या निष्कर्षावरून मी सांगतो तुम्हाला. कारण की भारतातले जे काही राजे रजवाडे संस्थानिक जे होते त्या कालखंडामध्ये, त्या संस्थानिकांना एकत्रित करण्याचं आणि या भारतातून इंग्रजांना आपण हकलून देऊ याच्यासाठी चाललेला त्यांचा जो आटापिटा, जी काही युद्ध होती, आणि त्या युद्धाच्या माध्यमातून त्यांनी सगळ्या संस्थानिकांना एक काबूलपर्यंत, लाहोरपर्यंत यशवंतराव होळकरांचं पत्र फ्रान्सच्या फ्रान्सपर्यंत आहे. म्हणजे सतलज नदी ओलांडून ते जातात.
अखंड अखंड भारताचं स्वप्न महाराजा यशवंतराव होळकरांनी सर्वप्रथम पाहिलं होतं असं चौरे सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
महाराष्ट्र
आणि संशोधनांती त्यांनी तो निष्कर्ष काढला. असे किती निष्कर्ष तुम्ही काढले, अजून काय काय निष्कर्ष निघाले त्यात या संशोधनांती?
खूप निष्कर्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो गनिमी कावा युद्ध पद्धती आपल्याला जी काही दिलेली देणगी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी कावा युद्ध पद्धत जी वापरली ते महाराष्ट्रामध्ये वापरलेली आहे, सह्याद्रीच्या पठारामध्ये, दऱ्याखोऱ्यामध्ये वापरलेली आहे. पण छत्रपती यशवंतराव होळकरांनी ह्या गनिमी कावा युद्ध पद्धतीचा मैदानी प्रदेशामध्ये उपयोग केलेला आहे. कारण की गनिमी कावा युद्ध पद्धत कशी आहे, मारा आणि पळून जा, आणि त्याच्यासाठी लपण्यासाठी जागा मोठ्या प्रमाणावर होती. छत्रपतींच्या शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये ती पद्धत आपण औरंगजेबाच्या आणि मोगलांच्या विरुद्ध वापरलेली आहे, ती यशस्वी झाली, कारण की दऱ्याखोऱ्यांचा, डोंगरदऱ्यांचा प्रदेश होता, त्याच्यामुळे ती यशस्वी झाली. पण यशवंतराव होळकरांनी ही मैदानी प्रदेशामध्ये गनिमी कावा युद्ध पद्धत वापरली. मग कशी वापरली असेल? पाच ते सात प्रकारामध्ये ती युद्ध पद्धती, गनिमी कावा युद्ध पद्धत त्यांनी वापरलेली मैदानी प्रदेशामध्ये.
तुम्ही महाराजा यशवंतराव होळकर यांना छत्रपती म्हणाल.
हो, छत्रपती शि शिवाजी महाराजांच्या नंतर वैदिक पद्धतीनं राज्याभिषेक करून घेणारे हे यशवंतराव होळकरच आहेत.
त्याच्यामुळं आम्ही त्यांना छत्रपती म्हणतो. आहेत त्यांना आता बरेच आहेत, भारताचा नेपोलियन म्हटलं जातं, चक्रवर्ती म्हटलं जातं, सम्राट म्हटलं जातं, अशा पद्धतीने. पण ते छत्रपती हे त्यांनी राज्याभिषेक सतराशे नव्याण्णव साली त्यांचा स सहा जानेवारी सतराशे नव्याण्णव साली त्यांनी आपला राज्याभिषेक करून घेतला. तो वैदिक पद्धतीनं करून घेतलेला आहे. कारण की होळकरशाहीची जी काही चाललेली, जी काही ढबघायला आलेली होळकरशाही होती, कमकुवत झालेली होती, तिला कुठंतरी पुनर्उभारणी करून एक राजा काशीरावाच्या ठिकाणी यशवंतराव होळकरांनी तिथं आपलं स्वतःचं राज्याभिषेक करून घेतला आणि होळकरशाहीला चांगले दिवस आलेले दिसतात. म्हणून सुभेदार मल्हारराव होळकर ते आपले दुसरे यशवंतराव होळकर शेवटचे, असा दोनशे वीस वर्ष बावीस दिवस हा चाललेला जो काही यशवंतराव होळकरांचा जो काही असणारा जो काही म्हणजे होळकर घराण्याचा जो काही इतिहास आहे, याच्यामध्ये मल्हारराव होळकर असतील किंवा यशवंतराव होळकर असतील, हे तुम्हाला उजवेच तुम्हाला दिसतील.
लष्करी लष्करी व्यवस्थापनासंदर्भात तुम्ही P.hd केलेलं आहे. लष् महाराजा यशवंतराव होळकर यांच्या लष्करी व्यवस्थापनाची कोणती वैशिष्ट्य तुम्हाला सांगता येतील?
त्यांची युद्धनीती, रणनीती, प्रत्यक्ष युद्धामध्ये स्वतःचा सहभाग. म्हणजे कुणी आता तुम्ही बघा, एखादा राजा असेल, सेनापती असेल, तो तो हत्तीवर बसलेला असतो आणि तो युद्धामध्ये आदेश देतो सैन्याने, असं लढा तसं लढा. यशवंतराव होळकर हे प्रत्यक्ष युद्धामध्ये स्वतःच्या सैनिकांच्या खांद्याला खांदा लावून स्वतः लढलेले आहेत.
म्हणजे सैनिकांच्या पुढे ते राहत असत,
येस, सैन्यापुढं ते राहायचे. आणि सैनिक कुठं जर क आपले जर कुठं कमी पडत असतील किंवा एखादा पराभव जर आपल्या सैनिकांचा होत असेल तर तिथं ते स्वतः समोर प्रत्यक्ष लढाईमध्ये स्वतः असायचे. स्वतः शत्रूच्या जे काही तोफ दल असते, तोफखाना, त्या तोफांचे त्यांनी तोंड फिरून ते शत्रूकडे केलेले आहेत. एवढं. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांचं जे लष्करी प्रशिक्षण होतं, आजपर्यंत लष्करी प्रशिक्षण हे जर पाहिलं असेल आपल्या मराठीशाहीमध्ये, तर हे आपण काय केलेलं आहे, इंग्रज असतील, फ्रेंच असतील, पोर्तुगीज असतील, यांच्या लोकांकडनं आपण ते आपलं स्वतःचं सैन्य प्रशिक्षण करून घेत होतो. इथं स्वतः यशवंतराव होळकरांनी स्वतःच्या सैनिकाला प्रशिक्षण दिलेलं आहे.
म्हणजे ते नुसते सेना सेनापती नव्हते, ते कुशल प्रशिक्षक देखील होते.
तोफा, यस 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 म्हणजे तोफा चालवायला लावायचे प्रशिक्षणाच्या, म्हणजे मैदानामध्ये, रावी रावी नदीच्या काठी, म्हणजे शिप्रा नदीच्या काठी, शिप्रा नदीच्या काठी त्यांचं प्रशिक्षण असायचं. मग तोफा चालवायला लावायच्या, तोफाचे आवाज यायचे आणि तिथं मग त्यांना खोट्या खोट्या पद्धतीचे युद्ध लढायला लावायचे. मग असं का? तर प्रत्यक्ष त्यांचं म्हणणं होतं की प्रत्यक्ष युद्धामध्ये ही परिस्थिती येणार आहे, तोफांचे आवाज येणार आहेत, गोळे पडणार आहेत, या सगळ्या गोष्टी होणार आहेत.
म्हणजे सरावावरती सरावावरती दांडगा विश्वास.
त्यावेळेस माझा सैन्य, यस, माझ्या सैनिकांनी मग युद्धामध्ये हार मानली नाही पाहिजे, हा एवढा आत्मविश्वास ते आपल्या स्वतःच्या सैनिकांना देत होते.
आणखीन कोणती मोठी वैशिष्ट्य, सर्वात मोठी वैशिष्ट्य सांगता येतील लष्करी व्यवस्थापनाची?
म्हणजे त्यांनी स्वतःचा नावली या ठिकाणी तोफखानाचा कारखाना निर्माण केला.
मी येणारच होतो तोफखान्यावरती.
आपण आजपर्यंतचा जर इतिहास जर पाहिला असेल तर त्या इतिहासामध्ये आपल्या मराठीशाहीमध्ये प्रत्येकाने काय केलेलं आहे की इंग्रजांकडनं, फ्रेंच किंवा पोर्तुगीज असतील यांच्याकडनं आपण आपण तोफा विकत घेतलेल्या आहेत, बंदुका विकत घेतलेल्या आहेत आणि आपलं सैन्य व्यवस्था आपण व्यवस्थित केलेलं आहे. पण यशवंतराव होळकरांनी तसं केलेलं नाही. त्यांना माहीत होतं इंग्रज चालाक आहे, इंग्रजांची शक्ती आपल्यापेक्षा मोठी आहे, कशी लष्करी शक्ती आहे, त्यांच्याकडे तोफा आहेत, त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये सैन्य व्यवस्था जरी कमी असली पायदळ तर यांच्याकडे घोडदळ होतं, पण त्यांच्याकडे बंदुका होत्या. तर मग बंदुकाचं वजनसुद्धा त्यांनी हलकं केलं आहे त्या कारखान्यामध्ये सुद्धा, की माझ्या सैनिकाला युद्धामध्ये जात असताना त्याची बंदूकसुद्धा हलकी असली पाहिजे. म्हणजे आजच्या भारतीय सैनिकांना सुद्धा त्यांचा आदर्श त्यांचा घ्यावा लागेल की युद्धामध्ये भारत चीन असेल, भारत पाकिस्तान असेल किंवा येणार कोणत्याही शत्रूच्या विरुद्ध आपली भारतीय सैन्य लढत असेल, त्यावेळेस आपली जी काही शस्त्र आहेत ही हलक्या पद्धतीची आणि मारक क्षमता जास्त असणारी, शत्रूला उद्ध्वस्त करणारी अशा पद्धतीची शस्त्रास्त्र प्रणाली ही यशवंतराव होळकर यांनी त्या त्या कालखंडामध्ये निर्माण केली. तोफा दीडशे ते पावणे दोनशे तोफा त्यांनी निर्माण केलेल्या आहेत. स्वतः सकाळी संध्याकाळी त्या तोफखान्यामध्ये जाऊन काम बघितलेले, स्वतः काम केलेलं आहे. हिंडोन बाग परिसरामधून त्यांनी मेन लाग मेन मोठ्या प्रमाणामध्ये मिळवलेलं आहे.
तोफा ओतत असताना ते एका डोळ्यानं अधू झाले होते असं सांगितलं जाते.
नाही नाही, अधू झालं म्हणजे थोडीशी जखम झालेली, अधू झालेला नाही, त्यांचा डोळा गेलेला नाही. हे नंतरच्या ह्या दंतकथा, काल्पनिक कथा आहेत. जखम झाली पंधरा दिवसात ती जखम बरोबर झालेली आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा मग यशवंतरावांनी आपलं युद्ध कौशल्य, युद्धनीती, युद्धाची रणनीती असेल हे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येते.
प्रचंड मोठ्या संशोधनामधला हा काही अंश जो आहे तो मुलाखतीच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. बऱ्याच गोष्टी आपल्यासमोर आणायच्या होत्या, पण वेळ फार झालेला आहे आणि आम्ही ज्या ठिकाणी बसलो आहोत त्या ठिकाणच्या <laughs> म्हणजे लोकांना आम्हाला म्हणजे जास्त वेळ उपलब्ध करून देता येत नाही, म्हणून आम्ही ही मुलाखत जी आहे ते आटोपती घेतोय. पण तुमच्या मनातला जो प्रश्न आहे, जो शेवटचा प्रश्न, तो शेवटचा प्रश्न मी त्यांना विचारतो. सर, हे जे तुमचं संशोधन आहे पुस्तक रूपानं वाचकांच्या भेटीला कधी येणार?
बिलकुल येईल, वाचक रूपाने त्याच्यावरती येणार आहे, त्याच्यावरतीच काम चालू आहे. मला महाराष्ट्रातून नाही भारतातून बऱ्याच जणांचे फोन आले की लवकर सर ह्याच्यावरती लवकर तुम्ही पुस्तक काढा.
म्हणजे सहाव्या सहाव्या आदिवासी धनगर साहित्य संमेलनामध्ये ते प्रकरण.
कारण की बिलकुल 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 शंभर टक्के होणार.
हां, मग असे असे तुम्ही घोषणा करताय?
हो, बिलकुल येणार येणार.
घो घोषणा कराच एकदा.
बाहेर सहाव्या आदिवासी धनगर साहित्य संमेलनामध्ये यश छत्रपती यशवंतराव होळकरांच्या लष्करी व्यवस्थेवरती माझं पुस्तक येणार आहे आणि ते समाजासाठी असेल. मी एक फक्त त्याचा दुवा आहे.